नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणच्या संतोषी माता रोडवरील श्री दत्त मंदिरात सुनील क्रीडा मंडळाच्या वतीने प्रयागराजहून आणलेल्या गंगाजलाच्या कलशाचे पूजन करण्यात आले. या संदर्भात माहिती देताना समाजसेवक प्रताप टुमकर यांनी सांगितले की, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनुगामी लोकराज्य महाभियान अंतर्गत महाकुंभ तीर्थदर्शन अभियानाची संकल्पना राबविली आहे.
जे भाविक महाकुंभात जाऊ शकले नाहीत, त्यांच्यासाठी महाकुंभातून आणलेल्या गंगाजलाच्या कलशाचे पूजन करण्यात आले. हा कलश प्रत्येक विधानसभा क्षेत्रात दर्शनासाठी उपलब्ध असणार आहे. प्रताप टुमकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेमधून एक संस्था निघाली आहे, अनुगामी लोकराज्य महाभियान. या संस्थेमधून आपली जी गंगा आहे, प्रयागराज येथील पाण्याचे कलश पूजन महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभेमध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये असे चालू आहे की आपले जे रहिवासी लोक आहेत, जे प्रयागराज येथे जाऊ शकले नाहीत, त्यांच्यासाठी हे खास पूजन चालू करण्यात आले आहे आणि या पूजेचा प्रत्येक जण लाभ घेत आहे आणि यामधून आपला हिंदू धर्म वाढत असतानाचे दिसत आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे ही पूजा शास्त्रोक्त पद्धतीने केली जात आहे आणि प्रत्येक घरातला एक माणूस या पूजेसाठी उपलब्ध आहे. त्यांच्यासाठी एक प्रसादालय वाटप चालू करण्यात आले आहे आणि हे पूजन आहे ते प्रत्येक वॉर्डमध्ये तसेच प्रत्येक देवळात होणार आहे. आणि ही जी संकल्पना आहे ती आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या योजनेतून, यांच्या संकल्पनेतून एक संस्था निघाली, अनुगामी लोकराज्य महाअभियान. याच्यामधून आपली जी गंगा आहे, महा प्रयागराजमध्ये जी गंगा आहे, त्याचं कलश पूजन प्रत्येक ठिकाणी चालू आहे. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विधानसभेत चालू आहे. त्याच्यामध्ये असं चालू आहे की प्रत्येक जे आपले रहिवासी जे तिथे पोहोचू नाही शकले त्यांच्यासाठी खास पूजन करण्यात येत आहे आणि या पूजेचा प्रत्येकजण लाभ घेतो आहे आणि याच्यामुळे आपला हिंदू धर्म हा वाढतो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे पूजन आपण शास्त्रोक्त पद्धतीने करतो आहे आणि प्रत्येक आपल्या घरातला एक एक व्यक्ती इथं आली पूजेला आलेला आहे, त्याच्यासाठी एक प्रसाद वाटप ठेवलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे जे पूजन आहे हे प्रत्येक वॉर्डमध्ये जाणार आहे, प्रत्येक देवळात जाणार आहे. हे पूजन करण्यासाठी एक संकल्पना जी आहे ती आपल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.